काय किंमत सांगायची होती?
हे पंधराशे रुपये.
त्यांनी केवढ्याला सांगितलं होता?
हा, दोन हजार सांगलं होतं, पंधराशे घेतलं.
त्यांनी
सव्वीसशे.
केवढ्याला घेतलाय मग?
सव्वीसशे नाही, चोवीसशे.
सव्वीसशेला, चोवीसशेला घेत, अठराशे.
व्यापारी अठराशे.
केवढ्याला घेतला मग आता? पंधरा. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. कृषी उत्पन्न बाजार समिती sakri, जिल्हा धुळे असा या बाजाराचा ॲड्रेस आहे मित्रांनो. दर शुक्रवारी सकाळी सात वाजेपासून एक दहा ते अकरा वाजेपर्यंत हा बाजार भरत असतो. या बाजारात तुम्हाला शेळ्या, मेंढ्या आणि bokad सर्व प्रकारचे जनावर मिळत असतात. म्हणजे शेळी पालनासाठी लागणारे सर्व प्रकारचे जनावर तुम्हाला मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेळी, मेंढ्या आणि बोकडांची काय किंमत आहे किंवा बाजारामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय रेट चालू आहे या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी बाबांनी बघा मोठ्या गाभणी शेळ्या आणलेल्या आहेत. पिल्लं बघा खूप सुंदर आहेत. एक चार दात, सहा दात आणि ही एक मोठी आठ दाताच्या आसपास मला वाटते शेळी. गाभण आहेत मित्रांनो. मे बी एक ही जी शेळी दिसते ही जणाच्या तोलवर म्हणजे एक चार साडेचार चार महिन्याच्या आसपासची गाभण दिसते आणि बाकीच्या काही तीन तीन महिन्याच्या गाभण आहेत. ही किती महिन्याची गाभण आहे?
मला नाही माहिती, मालक बाहेर गेले आहे, पुढे गेले.
बर, तर मित्रांनो चार महिन्याच्या चार चार महिन्याच्या आसपासची दिसते, कारण की इथला एक बघा खोबा पडला आहे मित्रांनो, त्रिकोणी खोबा पडला आहे. शंभर टक्के चार महिन्याची आणि बाकी चाळीस तीन महिन्याच्या आसपास. ती सुद्धा तीन महिन्याच्या आसपास दिसते. कास बघा तिची खूप छान कास आहे आणि शेळी सुद्धा एक नंबर मित्रांनो. काय किंमत सांगायला लावली मालकाने?
मालक बोलून नाही गेला तसा, तो येईल तो सांगेल.
बर बर.
सांगेल तो सोबत.
तर मित्रांनो बघा मालक नाही असं म्हणतात दादा, ते सोबत आलेले आहेत. शेळ्या चांगल्या आहेत, पण एक मे बी नाही जरी काही झालं तर मित्रांनो गावरान शेळ्यांचे रेट बारा हजारापासून पंधरा हजारापर्यंत या शेळ्या तुम्हाला आरामात भेटून जातील. बल्की माल घेतला त्यापेक्षा सुद्धा कमी भेटून जातील मित्रांनो. आणि या ज्या लहान शेळ्या त्या दहा हजाराच्या आसपास दहा ते सोडून देतील. बघा अंदाज सांगून देतो मित्रांनो, मालक इथं उभा नाही आहे, ते राहिले असते शंभर टक्के व्हिडिओ झाला असता, पण या रेंजमध्ये तुम्हाला या शेळ्या भेटून जातील. माल चांगला आहे, क्वालिटी छान आहे. बघा पिल्लं एक नंबर आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी देवाला या व्यवहार बोकडाचा शोधा चालू आहे.
देऊ नका आम्ही आम्ही काही व्यापारी नाही काही आमला सव्वा हजार रुपये देऊ.
बघा त्यांना देवाला लागतोय.
हम्म.
काय किंमत सांगितली त्यांनी? किती बोलताय ते?
बारा हजार, सहा हजार.
कितीला मागितला? मित्रांनो बारा सांगायचे, सहाला मागणी झालेली आहे. पिलू छान आहे, काय अडचण नाही मित्रांनो. केवढ्याला सोडायचं शेवट? अकरा हजारचे मित्रांनो, अकरा हजारची आडी आहे. आठ नऊ महिन्याचं पिलू असेल. पिलू छान आहे बघा,
बोल लवकर.
माल छान आहे, चांगला मागून घेतलेला आहे. नऊ हजार फायनल इच्छा आहे मित्रांनो देण्याची, सहा हजारापर्यंत मागितला गेला आहे. पण समोरचे पार्टी म्हणते नऊला
अरे देऊ नका आमले बी थोडाफार कर देणं पडत.
देवना कामले म्हणजे काय आमले फुकट नाही भेटत.
नऊला आला तर सोडायचा आहे सांगताय ते.
भरलं.
माल चांगला आहे.
कर्दी कमी राहते, तुम्ही कर्दी बा.
पवन दादाचा माल आहे. केवढ्यापर्यंत सोडायचा आहे तो? नऊ हजारापर्यंत द्यायचा आहे. आणि बघा यांनी bokad आणलेत मित्रांनो, पिलं छान आहेत, माल छान आहे. यांचे कसं काय सांगतायत?
यांचे नऊ परमान सांग.
नऊ प्रमाणे सांगतायत, त्याच्यात करून घेणार. तर मित्रांनो सांगायचे नऊ आहेत, पण आठ सात आठ सहा सात आठ सोडून देतील. माल चांगला आहे बघा, पिलं छान आहे त्या ठिकाणी, क्वालिटी मस्त आहे. मित्रांनो दादाने बघा गावरान जातीमध्ये bokad आणलेले चार नग आहेत, दोन लहान दोन मोठे आहेत. पिलं सुंदर आहेत. माल बघा मित्रांनो, एक नंबर माल आहे, छान क्वालिटी आहे. काय किंमत सांगतायत? साडेआठ हजार रुपये कानाचे सांगायचे. काय कानाने मागणी झाली? काय कानाने मागणी झाली? हा, सात हजारनी मागणी झाली. तर मित्रांनो बघा साडेआठ हजार रुपये कानाचे सांगतायत, सात हजारनी मागणी झाली सांगतायत. पिलं छान आहेत, माल मस्त आहे बघा, सुंदर माल आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा दादांनी नेहमीप्रमाणे बारीक बच्चे आणलेले आहेत, सगळे दोरीला बांधून ठेवले आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी छान, एकदम महिन्याच्या आतला माल आहे मित्रांनो. टोटल लहान बच्चे दुधावरचे, ज्याच्या घरी दूध असेल अशा व्यक्तीने असा माल शंभर टक्के पाळावा, कारण कसं आहे कमी रेटने मिळतो आणि पैसे चांगले बनतात अशा रेटचे मा मार्केटमध्ये पुढे विकायला आणल्यावर. काय नगाचे सांगतायत? तीन हजार बत्तीसशे. कसं काय मागितलाय? मागितलेला आणि काय इच्छा आहे तुम्हाला? बरं, तर मित्रांनो तीन हजार बत्तीसशे रुपये सांगायची किंमत आहे, पण जर कोणी खरेदी करा तर पंचवीसशे सत्तावीसशे या रेंजना सोडून मोकळा होणार आहेत. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, बच्चे छान आहेत. मित्रांनो या ठिकाणी दादांनी चार महिन्याच्या आसपासचा माल आणलाय आणि हे दोन तीन महिन्याच्या आसपासचे, दोन महिन्याच्या आसपासचे वाटतात, हे चार महिन्याच्या आसपासचे वाटतात. जोडी छान आहे, माल मस्त आहे बघा. या दोन जोडीचे कसे सांगितले?
जोडीची साडे आठ हजार.
हां, साडेआठ हजार करून घेणार ते त्यांना.
करून दे.
आणि लहान बच्चांचे काय सांगतायत?
लहान बच्चांचे साडा सहा.
साडेसहा हजार तिघांचे, दोघींचे.
नाही, या दोन्हीचे.
तर मित्रांनो या दोघींचे साडेसहा हजार सांगतायत, घ्यायला आले तर करून घेणार आहेत. आणि जोडी मोठी जोडी साडेआठ हजार रुपये सांगतायत, घ्यायला आले तर बार्गेनिंग शंभर टक्के होऊन जाणार आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे बघा, पिला एक नंबर आहेत मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी बघा जितो बाबा पारदेंनी माल आणलाय. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहेत, मोठा माल आहे मित्रांनो, एक क्वालिटी एक नंबर आहे. नंबर टाकून देईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
असा उभा उभा राहा असा उभा राहा तर तुला कसं रे तुम्ही बोला बोला.
आणि हे चार बच्चे वेगळे आहेत आणि हे पाच सहा बच्चे वेगळे आहेत, म्हणजे ही क्वालिटी वेगळी, ही क्वालिटी वेगळी आहेत आणि ही क्वालिटी वेगळी आहेत.
या पाच सहा बच्चा आहेत, या आठ आहेत. चला आई घ्या पटापटा बाबा.
हे आठ नग आहेत लहान, हे थोडेसे मोठे आहेत आणि साईज थोडीशी मीडियम साईज आहे.
दाखलं मोठं आई मोठी शेड आहे, आई दाखली शेड आहे, आई त्या गाय बी.
क्वालिटी खूप छान आहे. आणि हे लहान बच्चे आहेत, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
चला बोला.
आणि कोकरं सुद्धा आता चालू केलेत त्यांनी, कोकरांमध्ये सुद्धा काम करणार आहेत भविष्यामध्ये. आणि ते बरे जे लहान बच्चे आहेत
हा नऊ बच्चे ते साडेतीन प्रमाणे सांगितले.
कसे सांगायचे त्यांचे? आणि या मोठ्या मालाचे,
हे मोठाच आहे का साडेपाच प्रमाणे मग
आणि हा जो दादाच्या हातात माल येतो साडेसहा प्रमाणे.
अहो बी साडे सहा प्रमाणे मागताय.
तर मित्रांनो बघा याचे साडेसहा हजार रुपये सांगायचे या लॉटचे, या लॉटचे साडेपाच हजार रुपये सांगतात दादा ते.
आकार देतात नाही.
आणि हा लहान माल याचे करून घेतील ते साडेतीन साडेचार पंधराशे दोन हजार. पिल्लं छान आहेत बघा, सुंदर क्वालिटी. आणि या ठिकाणी कोकरे कोकरांचे विचारले आपण, पण त्या रेंजला कोकरा बी लावून देतील.
हा, बोला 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 दादा.
क्वालिटी आलेली आहे. पाहू आपण काय नग मागते. माल मस्त आहे या ठिकाणी बघा, पिल्लं छान आहेत मित्रांनो. पाच हजार रुपये कान मागितले त्यांनी.
तो चौदा पडी ना मग
पाच
तुम्ही बोलच्या तो चौदा विनाले
पाच हजार रुपये कान मागितला मित्रांनो. पिल्लं छान आहेत. किती नग घ्यायचे तुम्ही?
तुम्ही इथं स्वस्त मारा ना.
किती नग काढायचे तुम्हाला? किती घ्या? एकच घ्यायचं आहे का? तर मित्रांनो एक मागतायत साडेपाच हजार रुपयाप्रमाणे. तो आपण देतो आपण ते कसा रेट लावतात आज. पिल्लू छान आहे. आठ प्रमाणे सांगायची किंमत आहे. पाच हजाराला मागणी झालेली आहे. एक सात सहा सात पर्यंत सोडून दिला असता. माल मस्त आहे, पिल्लू छान आहेत बघा. मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिल्लं आहेत, पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे बघा. एक सहा नग आहेत, तीन नग मोठे आहेत, तीन नग लहान आहेत. क्वालिटी बघा. या ठिकाणी बार्गेनिंग सुद्धा चालू आहे. पाहू आपण दादा ते काय भाव सांगतायत. माल मोठा बघा, बुक्की पण माल मित्रांनो. हा पिल्लांची क्वालिटी बघा, खूप सुंदर आहे. बच्चे मस्त आहेत मित्रांनो. हे जे लहान आहेत, एक दोन तीन, एक दोन तीन आणि हे तीन मोठे आहेत, तीन लहानचे काय सांगितले
तीन लाख सहा हजार रुपये मोठ्यांचे आठ हजार.
आणि मोठ्यांचे आठ हजार रुपये. तर मित्रांनो जे लहान पिल्लं दिसत आहेत तीन, यांचे सहा हजार रुपये नग सांगायचे आणि मोठ्या बच्चांचे आठ हजार रुपये नग सांगायचे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. हो आपण दादांते कसे मागतायत. लहान याच्यातला मा मोठ्या याच्यातला माल उचललाय त्यांनी वाटतं. हो आपण काय शोध होतो.
ते सव्वा हजार सव्वा हजार
सव्वा हजार रुपयाचे सांगायचे आहेत मित्रांनो. हो कसं मागतात दादांते आता.
नाही ना दादा,
तीन हजाराला मागितला आहे त्यांनी.
एक काम कर, दोनशे किती लावा? नाही ना दादा, सहा मध्ये ना ते पहिले सांगतो सहा मध्ये दोनशे कमी दे, सात हजार मध्ये.
याचा शोधा चालू आहे आता. सहा हजाराला मागितला आहे, पण दोनशे कमी सहा सात हजाराला सांगतात, म्हणजे सात हजार आठशेला सांगतात दादा ते. सहापर्यंत मागणी झालेली त्याची. पाहू आपण कितीपर्यंत दादा ते. याचा शोधा चालू आहे. पाहू आपण
नाही दे ना होई ते फायनल साडे सहा दे. त्या मग सांगशे पन्नास कमी दे, दहा कमी दे, काही बुवा
साडेसहाच्या अपेक्षा आहे दहाची फायनल.
या कोणी ते पटकन सोडले मग काय
शे दोनशे ना मान धरतो आहे.
नाही शे दोनशे मी तुला किती सांगा, सात हजार दोनशे कमी तुला डायरेक्ट ते काय बोललो मी साडे चौदे बोललाय जाईल कारण कसं जीव काला ना काम नाही करा ना बुवा.
साडेसहा हजार रुपये फायनल सांगून दिलेले. पाहू आपण काय होतो शोधा याचा.
नाही मग नाही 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 आधी
किती म्हणतात ते फायनल?
हे सहा हजार दोनशे म्हणतात, साडेसहा हजार.
आणि तुम्ही किती बोलले? साडेसहा बोलले, तीनशे वरून. तर मित्रांनो एक टोक सांगून दिले, साडेसहापर्यंत सोडायचं आहे बुवा. सहा दोनशेपर्यंत मागणी लागलेली आहे, पण काय हरकत नाही. साडेसहा त्यांचा फायनल टोका पडून गेला. परवडेबल आहे साडेसहामध्ये. पिल्लू मस्त आहे बघा, एक नंबर माल मित्रांनो. पाहू आपण दादा ते कितीपर्यंत घेतात शेवटी. तर मित्रांनो बघा साडेसहाची अडी होते दादांची. समोरचा सहा दोनशेपर्यंत आला होता.
मी सहा चारशे करून दिला होता, कारण काय केलं होतं तो सहा चारशे पर्यंत त्याला बोलायला लावलं मी, पण समोरचे पार्टी आता जिक जिक करते. माल चांगला आहे मित्रांनो, साडेसहामध्ये सुद्धा पुरडेबल माल, एक नंबर बच्चे, क्वालिटी छान आहे बघा, माल मस्त आहे. बघू आपण हा केवढ्याला देतात शेवट ते. तर मोठ्या पिल्लाचे साडेसहा हजार करून गेले, दादांना सात हजारची अपेक्षा आहे. आणि लहान पिल्लं सहा चारशे प्रमाणे द्यायला तयार होते. समोरचे पार्टी नाही बोलले, दोनशे वरून शोधा नाही झाला तो. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी एक नंबर बघा, बच्चे छान आहेत मित्रांनो. मित्रांनो शिरोई पॅचमध्ये माल उतरला आहे, पिल्लं बघा, मोठा लॉट उतरला एक शंभर शंभर सव्वाशे नगांचा लॉट उतरला आहे. पिल्लं छान आहेत, शिरोई काही गुजरी काही अजमेरी बी आहे त्यांच्यामध्ये बघा. या ठिकाणी पांढऱ्या रंगाचे पिल्लं आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी बघा. राजस्थानच्या बाजारातून हा माल लोड होतो आणि sakri बाजारामध्ये विकायला येतो. म्हणजे एक बुधवारी राजस्थानचं मार्केट राहतं माझ्या अंदाजाने, बुधवार गुरुवार, बुधवारीच मित्रांनो बुधवारी मार्केट राहतं, बुधवारी सगळा माल तिथून भरला जातो आणि शुक्रवारी साक्रीच्या बाजारात येतो. एक दिवस ट्रॅव्हलिंगला जातो, गुरुवारचा पूर्ण दिवस त्यांचा ट्रॅव्हलिंगला जातो, रस्त्यात चारा पाणी केला जातो पिल्लांना. क्वालिटी खूप छान आहे, माल मस्त आणलाय बघा या ठिकाणी, चोपडा माल आहे मित्रांनो. बच्चे बघा, बरेच लोक असे फार्मिंगसाठी माल पाहत राहतात. पिलं बघा एकदा, पाहू आपण केवढ्यापर्यंत सांगतात. साडेसहा सात आठ हजार रुपये असेल किंमत मे बी, पण पाहू तरी एक अंदाज करून पाहू त्यांचा. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे बघा. तर मित्रांनो क्वालिटी खूप छान आहे, माल मस्त आहे. काय कान सांगायचं यांचा?
हे साडेसात हजार साडेसात
साडेसात हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत. हा माल कुठून कुठून लोड होतो?
कमी जास्त होऊन जाईल.
हा माल धुळ्यावरून येतो का राजस्थान पालीवरून येतो?
हा धुळा राजस्थानी येते धुळा.
राजस्थानवरून धुळ्याला येतो आणि धुळ्यावरून साक्रीला गाडी येते.
वार का
कोणत्या दिवशी बाजार राहतो?
मी गुरुवारी येतो माल घेऊन.
गुरुवारी बाजार राहतो तिथला आणि शुक्रवारी साक्रीला माल येतो सगळा. धुळ्याला कधी येतो?
धुळ्याला दहा वाजता.
दहा वाजता सकाळी. धुळ्याला बी बाजारातच माल राहतो का?
नाही, वावरात राहत गाडी.
वारोदला. आणि तिथलं राजस्थानला कोणत्या दिवशी मार्केट राहतं ते?
गुरुवारी.
बुधवारी. तर मित्रांनो मी बोललो होतो ना, बुधवारचं मार्केट राहतं, बुधवारी सगळा माल लोड होतो, गुरुवारी धुळ्याला माल उतरतो धुळ्याच्या बाजारामध्ये आणि शुक्रवारी परत साक्रीच्या बाजारामध्ये माल येत राहतो. पिल्लं छान आहेत. बुधवारी गुरुवारी कसं आहे, धुळ्याचं मार्केट आहे मंगळवारी राहतं, पण गुरुवारी तिथं ऑफलाईन म्हणजे रोडावर लावून माल विकला जातो आणि जोडला माल उरतो हा सगळा साखरेला येतो मित्रांनो. पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे. सगळे एक मे बी तीन तीन महिन्याचे बच्चे आहेत, तीन महिने अडीच तीन महिने चार महिन्यापर्यंतचे पिल्लं आहेत. माल छान आहे बघा. मला दोन तीन हप्त्यापासून दादा ते कंटिन्यू sakri मार्केट असतात, कंटिन्यू कंटिन्यू माल आणतायत दादा. ते पिल्लं छान आहेत, माल मस्त एक शंभर नगांच्या आसपास क्वांटिटी राहते दादांकडे. कसे कानाचे काय सांगतायत?
साडेसात बोलायचे.
सात हजार दे म्हणा.
बरं, तर मित्रांनो साडेसात हजार रुपये सांगायची किंमत सांगतायत. सात हजाराने देऊन मोकळे होतात आणि त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग करून घेतात. म्हणजे तुम्हाला सांगतो सहा साडेसहा हजाराच्या आसपास हा माल सुटून जातो. पिल्लं छान आहेत. जर तुम्ही क्वांटिटी घेतली म्हणजे एक दहा पंधरा न घेतले तर पाच हजार रुपये कानाने सुद्धा माल सुटून जातो या ठिकाणी.
कुछ गुजरी है, कुछ शेरवई है.
पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा दादांनी जोडी विकायला आणली, निघून चालले दादा. केवढ्याला सांगितले हो जोडी यांनी? पाच हजारला जोडी सांगतायत. तर मित्रांनो निघून चालले गाय गायमध्ये पाचला जोडी म्हणजे अडीच हजार रुपये कान सांगतायत. माल मस्त होता, निघून गेलेत पण आणि ते. मित्रांनो या ठिकाणी बघा या जोडीचा सुद्धा चालू आहे. पिल्लं छान आहेत, bokad आहेत मित्रांनो, दोघं शिरोई पॅशमध्ये माल आहे, राजस्थानी बच्चे आहेत. दादा ते मागतायत व आपण काय कान मागतात आणि ते शेवटी केवढे सांगितले ते का काय बोलतायत?
बोकड़े
तेरा हजार. तर मित्रांनो तेरा हजार जोडीचे सांगायचे आहेत. आठ हजारला जोडी मागितली गेलेली आहे. पाव पण आणि ते शेवटी कितीला सोडतात? पिल्लं छान आहेत मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे बघा.
आठ नौ भी नहीं है दादा, खरीद भी नहीं है. बारह के लिए जाओ, आगे घंटे बदले
आठ नऊला नेणार म्हणतात, बारा हजारला येईल म्हणतायत.
आठ नौ भी मेरे खरीद भी नहीं दादा, वो मेरे बकरे भारी बोकड़े दो. बोल दादा कैसे लेते तुम? मांगो तुम, मांगो लाइन से, तुम लाइन से मांगो दादा, तुम लाइन से देखो धन दिखता दादा, तुम ऐसे कुछ भी मांगे कुछ भी नहीं होगा. आप bokad भी आ रहे, जरा बोकड़े आ रहे चार
शिरोई, अजमेरी शिरोई. हा शिरोईचा माल आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे.
अरे नहीं पूरे को
कितीपर्यंत मागितला त्यांनी? आठच्या वरती नाही करत आहे ते. तर मित्रांनो आठ हजारला जोडी नाही परवडणार, आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी खरेदी नाही तेवढी. पिल्लं छान आहेत, त्यांची पाच हजाराची खरेदी राहते मित्रांनो. वरती शे दोनशेची अपेक्षा राहते. क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे बघा, बच्चे एक नंबर आहे. पाव पण शेवटी केवढ्याला सोडतात? बांधून दिलेत मित्रांनो. शेवट फायनल किती? दहा हजारला देणार का मग?
वो बताएंगे पाला उसको, वो पाला ये मांग रहा वो पाला बताओ उसको.
ये पालवा, एक पालवा. मित्रांनो क्वालिटी छान होती, माल मस्त आहे. तर मित्रांनो क्वालिटी छान आहे, दादा ते निघून गेलेले आहेत. पिलं मस्त आहेत बघा. एक मे बी त्यांना थोडासा महाग वाटला माल. या दादांनी माल आणलेला आहे, पिलं खूप छान आहेत, माल मस्त आहे. निघून गेलेत का हो? नाही म्हटले ते, काय म्हणत होते शेवट?
साडेसात बोलले दादा.
सात हजारला जोडी, साडेतीन हजार रुपये का? नाही नाही शक्य ना हो. फायनल फायनल किती? दहापर्यंत सुटला असता त्यांना, दहापर्यंत सोडून गेला असता. तर मित्रांनो बघा साडेतीन हजार रुपये कान नाही पडणार आहे. एक सरासरी एकावनशे बावनशे किंवा पाच हजार रुपये नगाने एखाद्याला माल सोडून दिला असता. दहा हजार रुपये जोडीचे पल्ले असते. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त बघा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, बच्चे छान आहेत. मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरं आणलेले आहेत, पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा.
एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. पार्टी आली होती, निघून गेली होती पार्टी. पाहू पण दादांना विचारू कसं काय मागितला त्यांनी. माल खूप सुंदर आहे, निरग माल आहे मित्रांनो. बघा जसे काही धुवून आणलेले बच्चे, क्वालिटी छान आहे. काय कानानं सांगितलं त्यांना?
साडेसात हजारांचा.
काय बोलत होते ते?
पाच हजारांना
पाच हजार आलं त्यांनी पुरवणार का अपेक्षा आहे शेवट शेवट?
नाही पुरवणार. शेवट सहाच्या पुढे जा.
सहाच्या पुढे जायला पाहिजे. सहा आला तरी सोडून मोकळणार लॉटमध्ये बोकड. बरं, तर मित्रांनो बघा साडेसात हजार रुपये सांगायची किंमत आहे. पाच हजार रुपये कानाने माल मागितला गेला होता, पण आपल्याला माहिती आहे मार्केट टाईट होऊन गेले सध्या. पाच हजार द्यायला त्यांना परवडणार नाही. माल खूप सुंदर आहे. सहा हजारापर्यंत जर माल आला असता किंवा पार्टी लागली असती तर माल सोडून मोकळे होऊन गेले असते. आणि ते बच्चे खूप छान आणलेत मित्रांनो. निरंग माल आहे, एक नंबर क्वालिटी फार्मिंगसाठी. बच्चे बघा खूप सुंदर आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, या तीन पिलांचा सौदा चालू आहे. क्वालिटी सुंदर आहे, माल मस्त आहे. पाहू मग केवढ्याला दिलेले आहेत. मोठा माल आहे मित्रांनो. एक चार महिन्याच्या तीन चार महिन्याच्या आसपास असतील ना? चार तीन महिन्याचे आहेत ना? चराईमधले चार महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलं सुंदर आहेत. पाहू आपण केवढ्याला सौदा झालेला आहे. किती लांब सांगत होते
ते काय नाही रे बोलता, अजून सौदा चालू नाही, नंतर ये.
तर मित्रांनो बघा, हां नंतर अशा मध्ये सुद्धा लोक असतात. क्वालिटी खूप सुंदर आणलेली आहे, माल मस्त आहे. बोलायला तयार नाहीत बघा दादा ते. दादा ते माल घेणार आहेत. किंमत विचारली पण सांगायला तयार नाहीत बघा. आज सुद्धा लोक येतात बाजारामध्ये. तर एक आपण काही शोधामध्ये पडायचा विषय नव्हता, पण बोलायला तयार नाहीत बघा. एवढी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. क्वालिटी छान आहे, माल सुंदर आणला दादांनी. तर मित्रांनो बघा क्वालिटी खूप छान आहे पिलांची. सात हजार रुपये कान सांगायचे दादा, त्यांनी सहा हजार रुपये कान मागून घेतलेला आहे. एक ठोक माल टोटल बच्चे उचलणार आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत. पाहू आपण केवढ्याला बोलता दादा आणि ते.
बारीक कितला आहे तो? दोन तीनच बारीक येत ना, बाकी
एक बारीकचे, दोन बारीकचे.
अहो त्या बाकी बारीक काढा बाकी
तीनच तीनच बच्चा बारीक आहे डायरेक्ट.
कोणतं या मोठा अहो या याचे का कंबर कमी आहे का? याचा मग आठ बकरा असे आहेत का तुम्ही सात हजार पुढे जाणार आहेत आधी?
जाऊ द्या ते लॉट. अहो ते लॉट लॉटमध्ये सोडला का विषय होऊन जातो. चांगले मागून घेतले त्यांना. किती अपेक्षा आहे तुमची शेवट?
सांगितले सात हजार.
सात हजाराचे. तर सात हजार कानाची अपेक्षा मित्रांनो सहा हजारापर्यंत मागून घेतला दादांनी माल. सुंदर पिल्लं आहेत, चांगला मागून घेतला होता, पण दादा त्यांच्या डोक्यात नाही येते ते. पिल्लं मस्त आहेत बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. सात हजारची अडी आहे दादांची. एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो सहा हजार तीनशे करून दिले टोटल बॅचमध्ये.
सहा हजार तीनशे.
सहा तीनशे करून दिलेले आहेत. सात हजारची अडी आहे. पाहू आपण कितीपर्यंत होतो सौदा. बच्चे छान आहेत मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. सात हजारची अपेक्षा आहे त्यांची. साडेसहापर्यंत मागून गेलेलं आहे, सहा आठशेपर्यंत मागून गेला आहे. दोनशे वरून सौदा सोडून दिला आहे दादांनी. सात हजाराला रोखठोक आले तर सोडून देणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त, एक नंबर बच्चे आहेत बघा. कोकरांचा सौदा चालू आहे मित्रांनो. साडेपाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. सव्वा पाच पर्यंत मागणी झालेली. तीनच कोकरे आहेत, माल मस्त आहे बघा, पिल्लं सुंदर आहेत, एक नंबर बच्चे आहेत. काय अडचण नाही मित्रांनो, पाळायला पाळण्याला एक माल आहे. का अपेक्षा आहे शेवट मग तुम्हाला केवढ्याला सोडायचे?
साडेपाच ला सोडायचा.
पक्के साडेपाच लागतील, त्याच्या खाली नाही देणार. तर मित्रांनो बघा साडेपाच हजार रुपये कान सांगतायत, पक्के त्याच्या खाली देणार नाही. सव्वा पाच पर्यंत मागणी झालेली आहे, पण दादांची साडेपाचची इच्छा आहे. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, काय अडचण नाही मालाला. बघा माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा या जोडीचा शोधा चालू आहे. चार कोकर आहेत मित्रांनो, दोन जोड्या आहेत, पिलं छान आहेत. पावा पण केवढ्याला मागतात, माल मस्त बघा, एक नंबर क्वालिटी आहे. दोन तीन दोन तीन पार्ट्या चालू आहेत मालाला, पिल्लं छान आहेत बघा. दादा ते उभे आहेत. कसं सांगितलंय कानाने?
साडेपाच हजार का नाही?
काय कानाने मागितलंय तुम्ही? पाच हजार. तर मित्रांनो बघा लांब नाही दादा ते साडेपाच हजार रुपये कानाचे सांगायचे, पाच हजार रुपये कानाने मागितलाय. कसं सोडणार आहे?
पाच नाही सोडणार, पाच नाही सोडणार.
पाचने सोडणार आहे, ते तर मागतायत पाच हजाराने.
जोडी मागे.
जोडी पाचने मागितले, तुम्ही पाच हजार रुपये नगाचे सांगतायत. तर मित्रांनो खूप लांब आहे, अडीच हजार रुपये कान मागतायत, सांगायचे पाच हजार रुपये कान नग आहे. माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे, पिलो एक नंबर आहे. पाव पण चौके सुद्धा कितीला होतात बघू. तर मित्रांनो बघा तीन तीन हजार रुपये कानाने मागितले, सव्वा पाच हजार रुपये कानाची सांगायची किंमत आहे. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, एक नंबर बच्चत बघा. मित्रांनो या ठिकाणी बघा मोठा bokad आणला दादांनी, अकरा हजाराला मागणी झालेली आहे. पिलू खूप सुंदर आहे, साडे अकराची अड आहे दादांची, साडे अकराला आला तर सोडणार आहे. काय किंमत सांगितली होती त्यांना सुरुवातीला? त्यांना काय किंमत सांगितली होती?
तेरा हजार.
तेरा हजार सांगायची होती, साडे अकराची अडी लावली आता.
साडे अकराचे.
मित्रांनो बघा साडे अकरा फायनल आहे तर सोडून देणार आहे. माल मस्त आहे, अकरापर्यंत मागणी झालेली आहे. तेरा हजार सांगायची किंमत होती. बच्चं मोठं आहे, पिलू छान आहे, साडे अकराला सुद्धा परवडेबल माल आहे, एक नंबर क्वालिटी बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये bokad आणलाय दादांनी, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, प्युअर गावरानचा माल आहे. एक नऊ दहा महिन्याच्या आसपासचा पिलो असेल. काय किंमत सांगितली?
तेरा हजार.
केवढ्याला मागणी झालेली आहे?
दहा हजारला मागे.
काय अपेक्षा आहे मग? किती इच्छा आहे?
बारा पर्यंत.
बारापर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा तेरा हजार रुपये सांगायची किंमत आहे, नऊ दहा हजारला मागणी झालेली आहे, पण बाराची अपेक्षा आहे. पिलू छान आहे, माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे. अकरा हजारपर्यंत आला तर सोडून दिला. आणि तुम्हाला माहिती आहे एक नंबर बच्चा आहे, क्वालिटी छान आहे बघा. तर मित्रांनो दादांनी बघा sakri बाजारातून ना पिल्लं घेतलेले आहेत, सुंदर क्वालिटी मित्रांनो पिलांचे, एक नंबर बच्चे आहेत. चार नग घेतलेले आहेत. यांची काय किंमत सांगायची होती एकेकाची?
एक एकाचे सात सात आठ आठ हजार बोलत होता.
आठ आठ हजार बोलायचे. केवढ्याला घेतले मग ते?
हे घेतलं ते साडेसहा प्रमाणे एक घेतला, एक साडेपाच प्रमाणे.
हा साडेपाच, हा साडेसहा आणि हे
हे सहा साडेसहा ना, तो साडेपाच ना.
हा तो साडेपाचला आणि साडेसहाला, म्हणजे साडेपाच साडेसहा रेंज आहे बुवा आज मार्केटमध्ये या पिलांची. मित्रांनो बघा क्वालिटी छान आहे, आठ हजार रुपये सांगायची किंमत राहते, साडेपाच साडेसहा म्हणजे घेता यायला पाहिजे माल. क्वालिटी सुंदर घेतले, एक नंबर बच्चे घेतलेत बघा दादांनी, क्वालिटी मस्त आहे. तर मित्रांनो बघा पैसे देतात, जाऊ द्या. या बोकडाचा सौदा झालेला आहे डन. पिलू छान आहे, माल मस्त आहे, मोठा माल आहे. केवढ्याला सांगितलं आता?
पंधरा हजार
कितीला घेतलाय?
आम्ही दहा हजार.
दहा हजाराला. तर मित्रांनो बघा, पंधरा हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी दहा हजाराला खरेदी केलाय. देवासाठी चाललाय, देवासाठी, देवाच्या कार्यक्रमासाठी चाललाय. माल मस्त आहे, दहा हजारात सोडून दिला बघा. एक नंबर क्वालिटी आहे, पिलू सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे बघा. मित्रांनो गावरान जातीमध्ये जोडी आणली दादांनी. पिलं का पिलं खूप सुंदर आहे, चोपडे पिले आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, बच्चे छान आहेत, माल सुंदर आहे. दोघं एक bokad एक पाटे, एक bokad एक पाटे ना. हा bokad आहे मित्रांनो, हा बघा bokad आहे आणि पाटे, क्वालिटी छान आहे. हिची पाटीची काय सांगितले?
पाटील साडेसहा हजार,
साडेसहा. आणि बोकडाचे सात हजार.
सात हजार,
कसा मागितलाय?
साडेपाच,
साडेपाचला मागितलाय. केवढ्याला सोडायचा आहे मग?
सहा साडेसात.
सहा साडेसहा पर्यंत इच्छा. मित्रांनो बघा, बोकडाचे सात साडेसात हजार सांगायचे, सहा साडेसहा पर्यंत अपेक्षा दांना. पाच हजारला मागितला गेला दिलेले नाही. आणि पाट एक सहा हजार सांगायचे, पण पाच साडेपाच पर्यंत पाट सोडून देतील. माल मस्त बघा, क्वालिटी सुंदर, एक नंबर बच्चे मित्रांनो गावरानमध्ये. या बोकडाचा सौदा चालू मित्रांनो, आठ हजार सहाशे रुपये दिलेले गेलेत. माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहे. केवढ्याला म्हणताय?
आठ हजार सहाशे.
ते केवढ्याला म्हणतायत?
ते नऊ हजारला म्हणताय.
तर मित्रांनो जवळ आहे सौदा, काय अडचण नाही. नऊ हजार रुपये सांगायची किंमत आहे, आठ सहाशेला मागणी होऊन गेलेले. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे, किंमत सुद्धा चांगली लावून दिले, काय अडचण नाही मित्रांनो. आठ सहाशेला सुद्धा.
पैसे बनणार आहे, किती पैसे बनणार?
हो, पण शेवटी केवढ्याला सोडतात दादा ते? नऊची अडी आहे दादांची. जाऊ द्या ते. तर मित्रांनो या ठिकाणी सौदा झालेला आहे, पिल्लू छान आहे, माल मस्त आहे, नऊ हजाराला करून दिलेला आहे पूर्ण.
तुम्ही
आता एक नंबर बच्चा आहे बघा,
तुम्ही पोला पडतात.
नऊ हजाराला सोडलेला आहे मित्रांनो, माल मस्त आहे, एक नंबर बच्चा आहे, क्वालिटी छान आहे, नऊला सोडलेले आहे. तर मित्रांनो याची नऊ हजाराची अड होती बाबांची आणि नऊ हजाराला माल दिलेला आहे. कशाला घेऊन चालले माल आता? देवाला. कितीला? अंतापूरला कंदुरीसाठी. केवढ्याला घेतला आता? नऊ हजार. आता मित्रांनो बघा, पक्का नऊला सोडलाय बाबांनी, माल मस्त आहे, bokad छान आहे बघा, नऊ हजारला सोडून दिला, एक नंबर बच्चा आहे. मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक bokad घेतलेला आहे, पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर क्वालिटी आहे. व्यापारी केवढ्याला बोलला होता विकणारा?
व्यापारी अठराशे.
अठराशे. केवढ्याला घेतला मग आता? पंधराशे. तर मित्रांनो अठराशे रुपये सांगायची किंमत होती, पंधराशेची खरेदी, माल मस्त आहे. आणि केवढ्याला बोललेला होतो
मी अडीच हजार बोललो.
आणि किती मा कितीला मागितला होता? मागितला आणि अडीच हजार रुपये सांगायची मित्रांनो, पण हा पंधराशेला घेतला आहे. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, आडवा पकडा. तर थांबा ना. दादांनी मित्रांनो sakri बाजारातून bokad खरेदी केला आहे, माल सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चा आहे. काय किंमत सांगितली होती याची?
सव्वीसशे.
केवढ्याला घेतलाय मग?
सव्वीसशे नाही, चोवीसशे.
सव्वीसशेला, चोवीसशेला घेतलाय. तर मित्रांनो सव्वीसशे सांगायची किंमत होती, दादांनी सव्वीसशेची खरेदी चोवीसशेची खरेदी केलेली आहे, सव्वीसशे सांगायची किंमत होती, चोवीसशेची खरेदी केलेली आहे. माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहे बघा, एक नंबर. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून जोडी घेतलेली, पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. दोघं bokad आहेत, कार्यक्रमासाठी चालले आहेत वाटतं. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची? व्यापारी केवढ्याला बोलला होता तुम्हाला?
बारा हजाराला. केवढ्याला घेतली मग? म्हणजे पाच हजार रुपये कान. तर मित्रांनो बघा, सहा हजार रुपये कान सांगायची किंमत होती, पाच हजार रुपये कान माल टाकलाय. पिलू सुंदर आहे, दहा हजारला जोडी घेतली, एक नंबर बच्चेत बघा. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून पिलं घेतलेले आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. काय किंमत सांगायची होती?
ये पंधराशे रुपये.
त्यांनी केवढ्याला सांगितलं होता
हा, दोन हजार सांगलं होतं, पंधराशे घेतलं.
त्यांनी? तर मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, पंधराशेची खरेदी, माल मस्त आहे, सुंदर क्वालिटी बघा, एक नंबर बच्चे. तर मित्रांनो दादांनी तीन नग घेतलेले आहेत, क्वालिटी खूप छान आहे बघा. दोन लहान आहेत, हा एक थोडासा मोठा पिल्ला आहे, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती याची?
साडेतीन हजार.
व्यापारी केवढ्याला बोलला होता विकणारा?
हे कितीला आहे?
साडेचार हजार, साडेतीनला घेतलाय मग. मित्रांनो साडेचार हजार रुपये सांगायची किंमत होती, साडेतीनची खरेदी आणि हे सुद्धा साडेतीन हजार रुपये नगाने घेतलेले आहे. माल सुंदर आहे, क्वालिटी छान आहे बघा, पिलांचे एक नंबर बच्चे आहे ना. तर मित्रांनो दादांनी बघा किती मोठा bokad घेतलेला आहे, क्वालिटी खूप छान आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची? ए माईक आहे याच्यात बोला. चार हजार बोलले होते,
हजार मग ते तीन दोनशे कमी.
तीन दोनशे साडेतीनला घेतलाय बुवा. तर मित्रांनो बोलायला घाबरताय, चार हजार सांगायची किंमत होती, साडेतीन हजारला खरेदी केलेले, पिल्लू छान होता बघा. तर मित्रांनो साक्री बाजारातून दादाने एक पाट खरेदी केलेले, माल मस्त आहे, पिल्लू सुंदर आहे बघा. काय किंमत सांगायची होती? ते केवढ्याला बोलले होते हो?
ते साडेतीन.
साडेतीन. तर मित्रांनो साडेतीन सांगायची किंमत आहे, सत्तावीसशेला घेतलाय. पुढे सरक, पुढे सरक, पुढे सरक गाडी. सत्तावीसशेला घेतलेला आहे, पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो दादांनी बारीक बच्चे घेतले बघा, खांद्यावर टाकून घेऊन चाललेत, माल सुंदर आहे मित्रांनो. केवढ्याला बोलले होते ते विकणारे?
विकणारे तीन हजारला बोल.
तीन हजार रुपये कान. मग तुम्हाला काय कान पडलाय माल आता?
आता पंचवीसशे रुपये पडला जोडी.
पाच हजारला जोडी. तर मित्रांनो पंचवीस रुपये कान, पाच हजारला जोडी घेतलेले, पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. दोन मिनिटं. दादांनी साक्री बाजारातून एक bokad खरेदी केला आहे, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती याची?
काय लय किमता बेकार येत हो.
ते काय ते केवढ्याला बोलले होते? ते विकणारे केवढ्याला बोलले होते सुरुवातीला?
एक विकणार डायरेक्ट चार हजार.
चार हजार बोलले होते, मग बावीसशेला घेतला बुवा. पाळायला का? तर पाळायला घेऊन चालले मित्रांनो. चार सांगायची किंमत होती, बावीसशेला खरेदी केली, पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. गर्दी बघा, खूप मोठी गर्दी आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.